बातमी घोडबंदर रस्त्यावरच्या एका महत्त्वपूर्ण घटनेची. घोडबंदरच्या महामार्गावर टँकरची कंटेनरला धडक बसली आहे. या अपघातामध्ये टँकर हा घोडबंदरच्या खाडीमध्ये कोसळला आहे. त्याची दृश्य आता आपल्या समोर येत आहेत. टँकर घोडबंदरच्या खाडीमध्ये कोसळल्याच्या नंतर तपास मोहीम सुरू झालेली आहे. या निमित्तानं जयराज राजीवडे आमचे स्थानिक प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले आहेत. जयराज, ही घटना नक्की अशी कोणत्या भागात झाली की धडकेनंतर टँकर खाडीमध्ये कोसळावा?
नक्कीच सर, एकूणच ही पूर्णतः घटना पाहायला गेलं तर MUMBAI अहमदाबाद महामार्गावरील घोडबंदर पुलावरील आहे. अहमदाबादच्या दिशेने MUMBAI कडे येणारा जो टँकर जो होता तो एका कंटेनरला धडक दिली आणि त्यानंतर टँकर चालकाचा जो ताबा आहे त्या टँकरवरून सुटला आणि अचानक रेलिंगला धडक दिल्यानंतर जो टँकर जो आहे तो पूर्णतः जाऊन खाडीमध्ये कोसळला. खाडीमध्ये कोसळल्यानंतर जो टँकर चालक आहे तो स्वतःला वाचवण्याचा त्यांनी प्रयत्न केला, पण मात्र तिथे असलेल्या स्थानिक नागरिकांच्या प्राथमिक माहिती
जी जयराज, ही घटना निश्चित स्वरूपात पुलावर घडली असेल तर हा पूल नक्की कुठे आहे?
नक्कीच हा जो पूल आहे तो MUMBAI अहमदाबाद महामार्गावरील घोडबंदरच्या वर्सोवा खाडी पूल म्हणून हा ओळखला जातो आणि ह्या पुलाच्या MUMBAI कडे येणाऱ्या दिशेनेच जवळील झालेली आहे घटना, पुलावरती झालेली आहे घटना सर. आणि एकूणच पाहायला गेलं तर स्थानिक नागरिकांच्या प्राथमिक माहितीनुसार त्या टँकरचा जो चालक होता त्याला वाचवण्याचा प्रयत्न करतात, मात्र त्याला पोहता येत नसल्या कारणाने त्याचा तिथं बुडून दुर्दैवी मृत्यू झालेला आहे.
ठीक आहे,
स्थानिक काशीगाव पोलीस व स्थानिक मीरा भाईंदर अग्निशमन दल तिथे घटनास्थळी दाखल झाला, पण मात्र ही दुर्दैवीची घटना आहे या पुलावरती घडलेली आहे.
ठीक आहे जी जयराज, आपण दिलेल्या सगळ्या माहितीबद्दल तूर्तास आभार. वेळ मर्यादा असल्यानं आपल्याला थांबवतोय. तर जी दुर्घटना घडलेली आहे ती MUMBAI अहमदाबाद मार्गावरच्या एका पुलावर घडली आहे, जिथे ट्रक चालकाचा ताबा सुटल्यानं कठडा फोडून त्याचं वाहन खाडीमध्ये कोसळलंय. यात ट्रक चालकाचा मृत्यू झालाय.